दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू, स्वप्न सारी उरलेली नव्या वर्षी पूर्ण करू. नमस्कार, shitu किचनमध्ये आज आपण पारंपरिक पण अतिशय सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीने, सर्वात महत्त्वाचं खव्याचा वापर न करता आपण हे पारंपरिक अतिशय चवीला भन्नाट लागणारा हा गाजराचा हलवा पाहणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो लाल चुटूक गाजर आपण वरचे साल काढून खिसून घेतलेले आहे. एक वाटी दूध साईसोबत घेतलेले आहे. अर्धा वाटी साखर आणि दोन ते तीन टेबलस्पून तूप लागणार आहे. जाड तळीची कढई घ्यायची आहे. त्यामध्ये सुरुवातीला मोठे दोन चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे. प्रोसेस थोडीशी मोठी आहे, पण अशा पारंपरिक पद्धतीने केलेला गाजराचा हलवा खायला अतिशय छान लागतो, चवीला अगदी भन्नाट होतो. तर तूप चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला गाजर टाकायचे आहेत. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच आपल्याला छान असं तुपामध्ये पाच ते सहा मिनिट गाजर परतून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण तुपामध्ये गाजर परतवतो त्यावेळेस गाजर असे आपले मऊ होतात आणि हलवा आपला दाणेदार असा तयार होतो. त्यामुळं आपल्याला ही स्टेप नक्की करायची आहे. हलव्याचं एकच मंत्र आहे, ते म्हणजे हलवा शिजण्यासाठी तुम्ही जेवढा जास्त वेळ द्याल तेवढा आपला हलवा जास्त चवीला भन्नाट होत जातो. बघू शकता गाजराचा आपला रंगसुद्धा बदललेला आहे. चार मिनिट झालेले आहेत. चार मिनिटानंतरनी गाजरसुद्धा आपले कमी झालेले आहेत आणि रंगसुद्धा ह्याचा बदललेला आहे. आणखी दोन मिनिट आपण परतून घेऊ. दोन मिनिटानंतरनी आता आपण याच्यामध्ये दूध ओतूयात. दुधामध्ये साय नक्की घ्यायची आहे. त्यानंतरनी इथंच आपल्याला काजू आणि बदामाचे काप घालायचे आहेत. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, तुम्ही घात घातले तरीही चालेल, नाही घातले तरीही चालेल. तुम्हाला आवडत असतील तर नक्की घाला, नसेल आवडत नाही घातले तरीही चालेल. त्यानंतरनी मीडियम गॅसवरच आपल्याला छान असं दूध मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे दुधामध्ये गाजर.
एक दोन मिनिट चांगलं परतून घेतल्यानंतरनी एक दोन मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला एक पंधरा मिनिटासाठी ही प्रोसेस करायची आहे. म्हणजे दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं, दोन मिनिटानंतरनी झाकण काढायचं, परत एकदा चांगलं परतून घ्यायचं, छान असं परतून घ्यायचं आणि परत एकदा आपल्याला एक महत्त्वाची स्टेप करायची आहे, ते म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस महत्त्वाची आहे, यामुळेच आपला हलवा छान असा दाणेदार तयार होतो. त्यामुळं आपल्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं, दोन मिनिटानंतर झाकण काढायचं, परत असं एकदा मॅश करून घ्यायचं. मॅश करून घेतल्यानंतरनी परत दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं. हीच प्रोसेस आपल्याला पंधरा मिनिटासाठी करत चालायचं आहे. प्रोसेस थोडीशी मोठी आहे, पण यामुळेच हलवा आपला छान असा दाणेदार तयार होतो. अशाच प्रकारे आपण पंधरा मिनिट ही प्रोसेस केलेली आहे. एक पंधरा मिनिटांनी बघू शकता गाजर आपले छान असे मऊसूद शिजलेले आहेत. साखर टाकल्यानंतरनी जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही. जे काय आपल्याला शिजवायचं आहे ते साखर टाकायच्या आधीच आपल्याला गाजर शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण याच्यामध्ये साखर घालूयात. अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी जास्तही गोड केलेला नाही. साखर छान अशी परतून घ्यायची आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. असंच आपल्याला आता पाच ते सात मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. साखर टाकल्यानंतरनी जास्त वेळही परतायचं नाही. पाच ते सात मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे, फुल करायचा नाही. प्रोसेस थोडीशी मोठी आहे, पण अशा पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा अगदी चवीला भन्नाट होतो आणि बिना खव्याचा सुद्धा गाजराचा हलवा आपला अगदी अप्रतिम लागतो. अशा पद्धतीने आणि सांगितलेल्या प्रोसेसने नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. पाच ते सात मिनिट झालेले आहेत. गॅस आपण आता बंद केलेला आहे आणि एका प्लेटमध्ये आपण हलवा काढून घेतलेला आहे. बघू शकता अगदी दाणेदार असा आपला हलवा तयार झालेला आहे. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे.
गाजराचा हलवा आपला तयार झालेला आहे. मी सांगितलेला टीप आणि रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि shitu किचनला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर नवीन वर्षाचा नवीन दिवस, पहिला दिवस तुम्हीसुद्धा अशा गोड गोड गाजराचा हलवा करून त्याची सुरुवात करा. तर मंडळी, दुःख सारी विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू, स्वप्न सारी उरलेली नव्या वर्षी पूर्ण करू. नवीन वर्ष हे तुम्हाला आनंदाचे, भरभराटीचे, वैभवाचे, आरोग्यदायक आणि मंगलमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तसं तर मराठी माणसाचं नवीन वर्ष हे पाडव्याला सुरू होतं, पण वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस संपले आणि एक नवीन वर्ष सुरुवात झालेली आहे. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.